जेवढे मै- बहिणींना देता येईल तेवढं दे, जेवढे बहिणींना देता येईल तेवढं दे. मी त्याचा त्याला पण धन्यवाद देतो. माझ्या लाडक्या बहिणीची रांग बघा कुठपर्यंत आहे. ताकद वाढवली, योजना वाढेल. या लाडक्या बहिणींच्या योजनेला विरोध केला, विरोध केला, कोर्टात गेले. हे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ, लाडक्या बहिणींची योजना बंद झाली पाहिजे म्हणून काय केलं? लाडक्या बहिणींना काय भीक देताय, लाच देताय, विकत देताय? अरे तोंडाला येईल ते तुम्ही बोलला, तुम्हाला थोडी जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे. आणि आता सांगता आमचं सरकार आल्यावर आम्ही या योजनांची चौकशी करू, या योजना बंद पाडू, या योजनेमध्ये ज्यांनी पैसे दिलेत त्यांना जेलमध्ये टाकू. हे असलं सरकार कधी बघितलं होतं? आज आम्ही या ठिकाणी वचननामा काढलाय. हा वचननामा महायुतीचा आहे, हे तर टेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं होतं तुम्हाला दीड हजारावर आम्ही ठेवणार नाही, तुम्ही ताकद वाढवली, योजना वाढेल. आता आम्ही दीड हजाराचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना माझं एवढं सांगणं आहे की तुमची योजना हा तुमचा लाडका भाऊ आहे, तो बंद होऊ देणार नाही. कुणाचाही माईकाला आला तरी योजना तुमची चालू राहील, कारण निवडणुकीसाठी ही योजना आम्ही केलेली नाही. तुमच्या कुटुंबाला हातभार लागला पाहिजे म्हणून आम्ही ही योजना केलेली. पण जाऊ दे, पण तुमच्या खात्यात पाच हप्ते भरणारा तुमचा लाडका भाऊ इथं आहे.
महाराष्ट्रात दोन नंबरला आहे साहेब आम्ही.
महाराष्ट्रात दोन नंबरला लाडक्या बहीण योजना करणारे तुम्ही, तुमचं अभिनंदन करतो. आणि म्हणाले
समितीचे अध्यक्ष मी आहे.
समितीचा अध्यक्ष आमदार आपला आमशा पाडवीला केलाय, त्याला म्हणलं जेवढे मै- बहिणींना देता येईल तेवढं दे, जेवढे बहिणींना देता येईल तेवढं दे. मी त्याचा त्याला पण धन्यवाद देतो. नोव्हेंबर मध्ये पण पैसे आताचे हे लोक रखडवायला बघत होते, बोले आचारसंहिता आली, आता आचारसंहितेत कसे पैसे देणार? पण तुमच्या लाडका भाऊ हुशार आहे. मी सांगितलं ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पैसे देऊन टाका. आता तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरचे पैसे लगेच डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार. हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय.